अकोले तालुक्यातील देवठाण येथील निखिल संजय शेळके याने वयाच्या 22व्या वर्षी CA ही पदवी प्राप्त केली असून त्याचे अकोले तालुक्यातील सर्वच स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. प्राथमिक शिक्षक दाम्पत्य संजय रामराव शेळके यांचे चिरंजीव निखिल शेळके याने वयाच्या 22व्या वर्षीच CAची परीक्षा उत्तीर्ण करून एक नवा विक्रम अकोले तालुक्यात प्रस्थापित केला आहे. त्याचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा नवलेवडे येथे झाले, तर माध्यमिक शिक्षण अगस्त्य विद्यालय येथे झाले आहे आणि महाविद्यालयीन शिक्षण BMCC college Pune येथे झाले. 11वी व 12वी इंग्रजीतून कॉमर्स केल्यानंतर त्याने CA foundation सन 2020मध्ये झाले. सन 2023ला त्याने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून BCom ही पदवी मिळवली आणि आता त्याने CA ही परीक्षा उत्तीर्ण केली आहे. त्याचा देवठाण ग्रामस्थ, अकोले तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शिक्षक यांच्या वतीने 5 जानेवारी 2024 रोजी देवठाण येथे राज्याचे कृषीमंत्री नामदार माणिकराव कोकाटे, खासदार राजाभाऊ वाजे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार सत्यजित तांबे, जिल्हा बँकेचे संचालक सीताराम पाटील गायकर व अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.